नमस्कार, मी सौरभ ओवीरंगच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला प्रश्न पडलाय का की ह्या भागामध्ये नेमका मी इथे कसा? त्याचं काय ना, ओवीरंगच्या आधीच्या भागांमध्ये या ओव्यांविषयी तुम्हाला माहिती देण्याकरता, त्याचा अर्थ समजावण्याकरता स्त्री निवेदिका असायच्या. पण कसं आहे की ओव्या हा विषय काही केवळ फक्त स्त्रियांपुरता मर्यादित नाही. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आपली आई, आपल्या आज्या जेव्हा ओव्या गात असायच्या तेव्हा त्या ऐकत मुलींसोबत आम्ही मुलंसुद्धा मोठी व्हायचोच की. आणि साहित्यातला हा प्रकार हा अर्थातच काही स्त्री सत्ता किंवा स्त्रियांपुरताच मर्यादित आहे अशातला भाग नाही. त्यामधून त्या स्त्रियांचे विचार त्या काळामध्ये व्यक्त व्हायचे. माझी आई, माझी आजी कदाचित त्यांच्या मनातल्या भावना या ओव्यांच्या माध्यमातून व्यक्त करायच्या आणि म्हणूनच त्या ओव्यांच्या माध्यमातून व्यक्त केलेले त्यांचे विचार, त्यांच्या भावना समजून घेण्यासाठी पुरुषांनी सुद्धा या ओव्या ऐकणं किंवा त्या समजून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळेच की काय, पण ओवीरंगाचे आधीचे भाग बघितल्यानंतर मलाही याबद्दल कुतूहल वाटलं. ओवीरंगच्या टीमशी बोलल्यानंतर ह्या सगळ्या भागांमध्ये आपला सुद्धा काहीतरी सहभाग असावा असं वाटलं आणि म्हणूनच ह्यापुढे ओवीरंगच्या माध्यमातून मी तुमच्या भेटीला येणार आहे. ओवीरंगच्या आजपर्यंतच्या भागामध्ये तुम्ही काही उपकरणं बघितली असतील, जसं की जातं, उखळ आणि त्याचबरोबर वापरलं जातं ते धान्य पाखडण्याचं सूप. आजच्या ह्या भागामध्ये आपण ह्या सुपाविषयीच बोलणार आहोत. म्हणजे हे सूप निर्माण कसं होतं किंवा त्याचा वापर कसा होतो ह्याच्याविषयी जाणून घेऊया. खरं तर ह्या सुपाविषयी आजच्या या ओवीमध्ये आपण का बोलतोय त्याच्याविषयीची सुद्धा एक गंमतशीर कथा आहे. म्हणजे झालं असं की महडच्या गणपतीच्या मंदिरामध्ये ओवीरंगचा कार्यक्रम होत होता आणि योगायोगाने त्याच दिवशी तिथे आंतरराष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आफळे ह्यांचंही कीर्तन होतं. आफळे बुवांनी हा सगळा कार्यक्रम ऐकल्यानंतर त्यांनी आम्हाला एक सूचना दिली की तुमच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून तुम्ही जसं जातं आणि उखळ ह्याच्याविषयी सांगता त्याचप्रमाणे सुपाविषयी सुद्धा तुम्ही तुमच्या कार्यक्रमातून माहिती द्यायला हवीत. आणि मग इतक्या मोठ्या कीर्तनकारांनी दिलेला सल्ला आपण अंमलात आणायलाच हवा, नाही का? आणि म्हणूनच आजच्या ह्या भागामध्ये आपण बोलणार आहोत ते सुपाविषयी. या आधीच्या भागांमध्ये जसं आम्ही म्हटलं की ओव्या या फक्त जात्यावरती दळण दळताना म्हटल्या जायच्या असं नाही, तर पूर्वीच्या काळामध्ये मनोरंजनाची माध्यमच नव्हती. म्हणजे हल्लीच्या काळामध्ये TV, radio किंवा आता तर प्रत्येकाच्या खिशात मोबाईल असतो, पण पूर्वीच्या काळामध्ये हे काहीच नसल्यामुळे ह्या ओव्याच सगळ्या समस्त स्त्री वर्गाचं मनोरंजनाचं माध्यम असायचं. त्यामुळे दिवसभरातली वेगवेगळी कामं करताना ह्या ओव्या म्हटल्या जायच्या.
मग कधी त्यामध्ये माहेरचं कौतुक असायचं तर कधी सासरच्या मंडळींचं, कधी एखाद्या सणाचं वर्णन असायचं तर कधी आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचं सुद्धा वर्णन त्याच्यामध्ये असायचं. माय माऊली गाती ओवी घेऊनी प्रभूचे नाव, कधी गणपती कधी घनश्याम, कधी विठुराया कधी श्रीराम.
राम राम म्हणू राम माझ्या हृदयात, लक्ष मोती करंड्यात पाठविले. राम राम म्हणू राम कंठाच कारला, हृदयी वागविला जन्मावरी. राम लक्ष्मण दोघे मोतियाची जोडी, मध्ये शोभते लालडी सीताबाई. रामाची आरती जाते मारुतीला, वाजत गाजत चला पहायाला. राम म्हणू राम ग, राम अमृताचा पेला, रामाचं नाव घेता क्षीण सारा हरला.
ह्या सुपामध्ये धान्य घेऊन ते पाखडलं जातं. पूर्वीच्या काळामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी अशासारखी धान्य घाऊक प्रमाणात घरी आणली जायची. मग आधी ती निवडली जायची. त्याकरता चाळणीमध्ये ही धान्य घेतली की छोटे मोठे खडे त्या चाळणीमधून खाली पडायचे. त्याच्यानंतर मग हे धान्य सुपामध्ये घेतलं जायचं. सुपामध्ये धान्य घेतल्यानंतर आपल्या दोन्ही हातांचा वापर करून ते अलगद उडवायचं आणि मग ते धान्य त्या सुपामध्ये झेलायचं. यामुळे नेमकं काय व्हायचं की जे धान्य असायचं ते सुपाच्या मागच्या बाजूमध्ये जमा व्हायचं आणि मग हलकी सालपटं, टरफलं ही पुढे जायची. मग हाताने किंवा फुंकरीने ही टरफलं किंवा सालपटं वेगळी केली जायची. बुरुड जमातीच्या लोकांचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे पूर्वीच्या काळात निर्माण होणारी सुपं, दुरडी, टोपल्या, झाडशा इत्यादी वस्तू असायच्या. वेतापासून बनवलेली ही सुपं पूर्वीच्या काळामध्ये एक भाजी भाकर किंवा दोन चपात्या इतक्या किमतीला मिळायची, किंवा अगदीच पैसे दिले जायचे तर 4 आणे किंवा 8 आण्याच्या किमतीला पूर्वीच्या काळात ही सुपं मिळायची.
धान्य पाखडणं, निवडणं ह्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा या सुपाचे अनेक वेगवेगळे उपयोग केले जातात. शुभ कार्यामध्ये तर या सुपाला अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणजे लग्नामध्ये देवक हे त्या सुपामध्येच ठेवलं जातं. लग्न कार्य पार पडलं की त्यानंतर हे सूप वाजवायची देखील पद्धत आहे. त्यामुळेच कार्याचं सूप वाजलं हा वाक्प्रचार आजही आपण मराठी भाषेमध्ये वापरतो. लग्नामध्ये डोक्यावरती झाल धरणे, यज्ञकर्मामध्ये त्या यज्ञाला वारा घालणे, विविध धार्मिक कार्यांमध्ये सुद्धा या सुपाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आजही लग्न झाल्यानंतर नवी नवरी जेव्हा पहिल्यांदा माहेरी येते तेव्हा मराठवाड्यामध्ये त्या नव्या नवरीला सूप देण्याची पद्धत आहे. कोकणामध्ये सुद्धा गाठी घेत असताना त्या गाठी या सुपामध्येच मांडल्या जातात. कोकणामध्ये जेव्हा नवी नवरी गौरीसाठी येते तेव्हा 5 किंवा 7 सुपं भरून देण्याची पद्धत आहे. किंवा सुवासिनींची ओटी भरताना सुद्धा कुंकवाचा करंडा आणि ओटीचं सगळं सामान हे या सुपामध्येच भरून दिलं जातं. आजच्या काळामध्ये मंगळागौरीचे खेळ खेळत असताना बायका एका हातातून दुसऱ्या हातामध्ये हे सूप बॅलन्स करत असतात. खरं सांगायचं तर आजच्या काळामध्ये माहेर, सासर, करिअर या सगळ्यामध्येच त्या बायका जशा नाचत असतात त्याचंच जणू हे प्रतीक आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. आणि रामप्रहरी आपल्या सगळ्यांकडे येणारा वासुदेव, त्याला जे दान दिलं जातं तेही या सुपामध्येच भरून दिलं जातं.
राम म्हणू राम ग, राम पाणियाचं तळ, रामाचं नाव घेता ध्यान होय निर्मळ. रामाच्या नावाचा पापी कंटाळा करीती, नितळ सोडूनी पाणी गढूळ भरती.
सुपामध्ये धान्य घेऊन ते पाखडून त्याच्यामधली सालपटं फोलपटं बाजूला काढणं ही खरं तर एक उत्तम कला आहे. ही कला हल्लीच्या काळामध्ये नाहीशी होत असली तरी सुद्धा ही सुपं आजही आपला उपयोग वापर टिकवून आहे. खरं तर हे एकमेव असं उपकरण असेल ज्याचा आकार सुद्धा इतकी वर्ष झाली तरी अजिबात बदललेला नाही. हल्लीच्या काळामध्ये धान्य ही बऱ्याचदा स्वच्छ होऊन साफ करूनच येतात, त्यामुळे सूप, जातं ह्यासारख्या उपकरणांची हल्ली खरं तर आपल्याला गरजही पडत नाही. पण असं जरी असलं तरी सुपाने हळूहळू आता प्लास्टिकच्या डस्टपॅनच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये स्वतःचं स्थान टिकवलेलं आहे. म्हणजे रूप कोणतं का असेना, म्हणजे अगदी पूर्वीच्या काळातलं सूप किंवा आताच्या काळातला डस्टपॅन, सगळ्यामध्ये सुद्धा त्याचा गुणधर्म तोच राहतो की सालपट फोलपट, आपल्याला नको असलेला भाग, कचरा ह्या सगळ्या गोष्टी साफ करायच्या आणि आपल्याला जेवढा भाग हवाय तेवढाच आपल्याकडे जमा करायचा. हाच गुणधर्म आपल्याला हिंदी साहित्यामध्ये म्हणजे कबीराच्या दोह्यांमध्ये सुद्धा आढळतो.
साधू ऐसा चाहिए जैसा सूप सुभाय, सार सार को गही रहे थोथा देई उडाय. म्हणजे आपल्या मनामध्ये सुद्धा आपण ह्या सुपाच्या गुणधर्माचाच वापर करायला हवा. आपल्या मनामध्ये द्वेष, राग, लोभ, मत्सर इत्यादी दुर्गुणांचा जो कचरा आहे तो पाखडून बाहेर काढायला हवा आणि सद्गुण, सद्विचार जे महत्त्वाचे आहेत ते सुपाप्रमाणे आपल्या मनात आपण गोळा करून ठेवायला हवे. म्हणजे गणपतीच्या कानांना सुद्धा आपण सुपाची उपमा देतो. हेच सुपासारखे कान ज्या गणेशाचे आहेत त्याचं स्मरण करून त्याचा आशीर्वाद घेऊन तोच सुपाचा गुणधर्म आपण प्रत्येकाने आपल्या मनात जागृत करायला हवा. सुपाविषयी खरं तर बोलण्यासारखं अजून बरंच काही आहे, पण आजच्या पुरतं आजच्या भागामध्ये इथेच थांबूया. अस्सल मराठी मातीतल्या ह्या ओव्या तुमच्यापर्यंत पोहोचवणारं, ह्या ओव्यांची महती सांगणारं एकमेव यूट्यूब चॅनल Ovirang ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे इतर भाग सुद्धा नक्की जाऊन बघा आणि त्याचसोबत पुन्हा एकदा आपली भेट होणार आहे पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.
रामाच्या नावाचा पापी कंटाळा करीती, नितळ सोडूनी पाणी गढूळ भरती. रामाचं नाव घेता कुणी नाही बुडाले, पाणियात पाषाण वर वर तरले. राम राम म्हणू राम मला काय देतो, अंतकाळी येतो कामायाला. राम राम म्हणू, राम राम म्हणू, राम राम म्हणू, राम राम म्हणू, राम राम म्हणू.